कोंबडपाडा रहिवाशांतर्फे भाजपचे नवनिर्वाचित भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष रवी सावंत यांचा सत्कार. भाजपा भिवंडी शहर जिल्हा अध्यक्षपद रवी सावंत यांचा नियुक्ती झाल्याने भिवंडी कोंबडपाडा येथील कृष्णा गाजेंगी यांच्या कार्यालयामध्ये रवी सावंत यांना शॉल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध समाजसेवक कृष्णा गाजेंगी, नाना जलके, विकास बापना, बाई वनगे, ॲडव्होकेट चिटकेन व्यंकटेश, नागेश जंपाल, लक्ष्मण मंतेन, शेखर कडू, राजू गाजेंगी, नरेंद्र वेंगल, व्यंकटेश गालिपेल्ली, श्रीनिवास अडगपुला, कोंडा गाजेंगी सोबत परिसरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.
सर्व कोंबडपाड्यातील रहिवासी, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, तसेच या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने सुद्धा इथे आम्ही उपस्थित आहोत. लोकांना वाटत असेल की हे इकडे कसे, पण पक्षाच्या पलीकडे सुद्धा काही नाती असतात, जी नाती आम्ही जपत असतो, आम्ही जपणार आहे. दुनिया इकडून जे तिकडे काही होऊन आम्हाला त्याची काही घेणं देणं नसतं. रवी सावंत हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत आणि माझे सोयरे पण आहेत समजा. हा. आज रवी सारखा माणूस जिल्हाध्यक्ष होतोय याचा आनंद आहे मला. आमदार साहेबांच्या योग्य त्या मार्गदर्शनाने आज त्यांना जिल्ह्याचा अध्यक्ष त्यांना बनवण्यात आलेलं आहे. त्यांच्या हातून त्यांचे बरेचसे सत्कार झाले असतील, लोकांनी पुष्पगुच्छ दिले असेल, कोणी फुलं दिली असेल. आज आपल्याला फक्त वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी तुळस दिलेली आहे. पुष्पगुच्छ आणि फुलं देत असताना आपल्याला असं वाटतं की हार घातला, पण तो आपला गैरसमज असतो. हार आपण त्या सत्कार मूर्तीच्या गळ्यात घालून त्याच्यावर एक ओझं देत असतो, कारण जेवढ्या हारामध्ये फुलं असतात, त्यांच्या पाकळ्या असतात, त्या पाकळ्यांच्या हजार पटीने जबाबदाऱ्या त्यांच्या खांद्यावर आपण नेत असतो आणि त्या सर्व जबाबदाऱ्या त्यांना यशस्वीरित्या पेलता याव्या अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज इथं कोंबडपाड्यातल्या ज्या आपल्या रहिवासी मंडळाने जी त्यांनी तुळस दिलेली आहे, ते तुळस म्हणजे शुद्धतेचं प्रतीक आहे. राजकीय, सामाजिक सर्व जीवन हे शुद्ध ठेवतील असे सुद्धा मी त्यांना माझ्याकडून सदिच्छा देतो. आणि त्यांना पुन्हा एकदा आज पर्यावरण दिवस सुद्धा आहे. कल्पकता बघा गाजेंगी परिवाराची, त्यांना आज पर्यावरण दिवसाचा औचित्य साधून तुळस दिलेली आहे. मी पुन्हा एकदा रवी सावंत यांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने, माझ्या मल्हार कोळी समाजाच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांची कारकीर्द अतिशय चांगली होईल. त्यांना आमची ज्यावेळेस कधी मदत लागेल त्यांनी आम्हाला आवाज द्यावा. आम्ही चांगल्या कामासाठी कायम त्यांच्या पाठीशी उभे राहू.
हा चांगला दिवस आहे, पर्यावरण दिवस आहे आणि भिवंडीचं वातावरण पर्यावरणाच्या दृष्टीने चांगला शुद्धी आणि शुद्धी राहावा आणि कोंबडपाड्याचं वातावरण शुद्धी राहावा या हिशोबाने आज नवीन नवनियुक्त जिल्हाध्यक्ष माझे परममित्र रवीजी सावंत यांना आपल्या कोंबडपाड्याच्या वतीने सत्कारासाठी बोलवले आणि ते आलेले आहेत. त्यांना मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि कोंबडपाड्या सर्व रहिवाशांतर्फे खूप खूप अभिनंदन करतो. रवीच्या बाबतीत बोलायला गेला तर गेल्या आपण काही इलेक्शन बघितले, त्याचा कामाचा स्पीड हा बुलेट ट्रेन सारखा असतो. म्हणजे ते जे मनावर घेतात ते साध्य करून दाखवतात. आणि आज भाजपने त्यांच्या खांद्यावर जो जिल्हाध्यक्षाचा बोज टाकलेला आहे, तर मला असं वाटतं महापालिकेचा झेंडा भाजपचा होणारच, हे तर नक्कीच. तर या दृष्टीने काम करायचा त्यांनी चालू पण केलेलं आहे आणि करतील पण असा आमची आशा आहे. आणि खास करून 1 नंबर आणि 6 नंबर हे जे दोन वार्ड आहेत, या दोन वार्डातून कमलचा फुल फुलला पाहिजे आणि कमलचे सर्व नगरसेवक होतील असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आताच कृष्णाजींनी सांगितलंय की 6 नंबर आणि 1 नंबरची अपेक्षा खरोखरच रवीजी पूर्ण करतील. तुम्हाला आणखीन एक सांगू इच्छितो, मोदीजीचा सरकारला 11 वर्ष पूर्ण झाले. 31 मे रोजी त्यांचे 11 वर्ष पूर्ण झाले. त्यांचे 25, 26 मे रोजी जे या 11 वर्षाचा गरीब कल्याणचं कार्य असो, सुशासन असो किंवा त्यांनी केलेलं कार्य हे पूर्ण जगाला माहिती आहे. त्या संदर्भात रवीजींकडे बरेच कार्यक्रम आलेले आहेत. त्या कार्यक्रमांमध्ये आपल्या सर्वांची आम्हाला साथ आवश्यक आहे, कारण जे मोदीजींनी आज जो सिंदूर आपला अभियान होता किंवा यापूर्वी सर्जिकल स्ट्राईक होता किंवा कोविड कालामध्ये लोकांपर्यंत अन्नधान्य पुरवण्याचं काम होता, गरीब निर्मूलनाचं जे काम होता, हे सर्व कामं घेऊन आपल्याला जनतेपर्यंत जायचं आहे. याच्यातून आपल्याला पुढची महानगरपालिका सुद्धा त्याच माध्यमातून आपल्याला जिंकायची आहे. हे सर्व बोजा आज रवीजींच्या खांद्यावर आहे. त्यांनी आज या शुभप्रसंगी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे आणि मी आमच्या कुटुंबातर्फे, माझ्या दोन संस्था आहेत, संस्थांच्या वतीने, आमच्या अखिल पद्मशाली समाजाच्या वतीने त्यांना या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. रवीजी आपल्या सर्वांना मार्गदर्शन.
सर्वात पहिले तर वॉर्ड नंबर 1 कोंबडपाडा संघर्ष समिती यांचा मी खूप खूप म्हणजे आभारी आहे की त्यांनी मला आज इकडे भले उशीर आपण बोलवला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
अमेरिकेत होतो आम्ही.
आणि ह्या वॉर्डाशी मी एवढा कनेक्टेड आहे, 2014 पासून कनेक्टेड आहे, तर मला ह्या वॉर्डाची सगळी माहिती आहे. ह्या वॉर्डामध्ये तुम्ही आता म्हणजे पहिले मी कार्यकर्ता होतो ना, तुमच्यासारखाच कार्यकर्ता एक जिल्हाध्यक्ष झाला, मला माहिती आहे कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे आणि तुमची इच्छा 100% पूर्ण करणार म्हणजे करणार. कुठे पण त्याला किंतु कोण पण काय पण विरोध करेल तरी त्याला किंतु परंतु होणार देणार. इकडे भाजपचे उमेदवार लढणार नाही लढणार, आणि आपण एक होऊन लढायचं. कारण आपल्याला एक म्हणजे आता जायंटला मारायचं आपल्याला, त्यासाठी सर्व एक आपण तर त्याला त्याची जागा दाखवलीच आहे विधानसभेत. आणि ते हा पट्टा तुम्ही लोक ब्लॉक करा, वरचा पट्टा आम्ही करतो, तिकडे हे विकास बसलाय गुजराती मराठी सगळं आपल्या फेवरलाच आहे, सगळे त्याला वैतागलेले आहेत. काय तुम्ही टेन्शन खाली तुम्ही एक व्हा, आपसामध्ये एक राहा. आणि तुमची जी लोकांची भीती आहे ती मी 4 महिने इकडे राहून सगळी भीती घालवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मी इलेक्शनला 3-4 महिने इकडेच होतो. तो जे पाईप टाकून द्यायचा ते आपण तिकडे लाईन घेतली, तो कचरा तिकडे डम्पिंग करायचा, आपण कचरा त्याचा हे करत नाही. तर सगळ्या बाबतीने आपण मजबूत आहे, आपल्याला कुठेच काही भाजप भाजप म्हणजे भाजपच राहील इकडे आणि 100% निवडून येईल. कारण लोकांना पण पब्लिक मधला माणूस पाहिजे. आज जो 25 वर्ष महापौर असून पण तो इकडच्या लोकांना थांबवू शकत नाही. इकडचे लोक जाऊन अंजूरफाट्याला घर घेतात, मुलुंडला जाऊन घेतात, कारण का व्यवस्था नाही ठेवली आपल्या वाडात. त्याला स्वतःचा एक जनसंपर्क कार्यालय नाही आहे, तर त्याचा RR कन्स्ट्रक्शनचं ऑफिस. तर त्या बाबतीत तुम्ही आज आपण त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण आज आपण जमलो एक नंबर वार्डाच्या, एक नंबर वार्डासाठी मी तुम्हाला निश्चित करतो इकडे आपल्या भाजपचे 4 उमेदवार उभे राहतील आणि ह्याच्या आमदार साहेब तर लक्ष देताच आहे. दुसरी पण कोणाची पण समस्या असेल आपण डोर टू डोर जाऊ. आता बोलले ना आम्हाला कार्यक्रम आलाय, त्या कार्यक्रमाच्या मार्फत पण जाऊ, त्याच्यानंतर पण आपण घरोघरी चहा प्यायला जाऊ एकेकाकडे. तर माझ्याकडे टाइम आणि मला वॉर्ड हेच आहे, बाकी ठिकाणी सगळे आपले लोक आहेत, नगरसेवक आहेत ते बघतील. बाकी हिंदू वॉर्ड बोलले तर हेच वॉर्ड आहे जिकडे आपण आपल्या सीट वाढवू शकतो. तर मी इकडे 100% इकडे लक्ष देणार आहे. येणाऱ्या 4 महिने 5 महिने जो पण आहे त्यावेळी मी तिकडे येऊन इकडे थांबेल. कुठे तुम्ही बोलतील इकडे घर घ्या, इकडे घर घेऊन थांबेल, पण इकडेच आपला सगळा कार्य इकडेच असेल, 1 नंबर आणि 6 नंबर, त्याबद्दल चिंता करू नका. आणि आज जागतिक पर्यावरण दिवस आहे, आम्ही पण सकाळपासून जवळ एकच झाड लावा सांगितलं ना राजूंना, आता कमीत कमी 10-12 झाडं सगळ्या कार्यक्रमात लावून तिकडे पोहोचलोय. तुम्हाला पण हा जागतिक दिवस आपल्याला जो आहे मोदीजींनी जो दिलाय तो आज पुरता नाही दिला, त्यांनी पूर्ण जून महिना करायला सांगितलंय. तर प्रत्येकाने एक म्हणजे प्रत्येक भारतीयाला, असं काय भाजपचा, प्रत्येक भारतीयाने एक झाड आपल्या आईच्या नावाने लावायचं आहे. भारतीयांनी आईच्या नावाने ह्यासाठी लावायचं आहे, जशी आई मुलाला मोठी करते तसं मुलाने खाली आपण आई तो फोटो काढतो, झाड लावून जातो, तो झाड जगतो की नाही ते आपण बघत नाही, तर तो झाड वाढायला पाहिजे याची काळजी घेऊन फक्त एक झाडाची जबाबदारी दिली आहे. आज तुम्ही.